नमस्कार मंडळी, gauri'skitchenआणिबरंचकाहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज आपण बनवणार आहोत dahitri. हा पारंपरिक आणि खूप जुना पदार्थ आहे जो बऱ्याच जणांना माहिती नाही आहे आणि ह्याची रेसिपी एकदम सोपी आहे आणि गोडाचा तोच तोच पदार्थ नेहमी खाऊन कंटाळा येतो, तर काही वेगळं आपण काहीतरी करूया. अगदी मालपोहा जसं आपण खातो ना तशाच पद्धतीने आहे, पण थोडीशी वेगळी रेसिपी आहे. आता त्यासाठी मी सगळ्यात आधी एक वाटी दही घेतलेलं आहे. आता एक वाटी दही आपण घ्यायचं आणि त्यात चिमूटभर आपण मीठ टाकणार आहोत आणि जो खाण्याचा सोडा असतो तो पण एक चिमूटभर आपण घालणार आहोत. हे सर्व मिश्रण आपण मिक्स करायचं. त्यात दोन चमचे आपण तेल घालणार आहोत आणि चांगलं मिक्स करून एक आपण अर्धा तास हे असंच ठेवणार आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून ठेवून द्यायचं. त्यानंतर एका वाटीत मी ह्या दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. जाडाही घेऊ शकतात, बारीकही चालेल. त्यात पाणी घातलेलं आहे, साधारण मी एक चार पाच चमचे पाणी घातलेलं आहे आणि तेही आपण अर्धा तास ठेवणार आहोत. त्यानंतर आपण साखरेचा पाक करणार आहोत. तर साखरेचा पाक करण्यासाठी एक वाटी मी साखर घेतलेली आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे. हे मिश्रण आपण मंद गॅसवर, मंद आचेवर आपण सतत ढवळत राहायचं आणि ढवळल्यानंतर त्यात आपण केशर घेतलेलं आहे एका वाटीमध्ये, थोडंसं पाण्यात मिक्स करून ते घालणार आहोत. त्यामुळे बघा किती छान असा कलर आलेला आहे, सुंदर पिवळा असा कलर, सुंदर वाटतं आणि केशरचा खरंच कलर एकदम ओरिजिनल नॅचरल कलर येतो. त्यामुळे फूड कलर टाकायची खरंच गरज नाही आहे, एकदम छान होतो आणि आपला साखरेचा पाक असा छान तयार झालेला आहे. हा आपण चेक करून घ्यायचा. हाताने एक बघितला ना तर आपल्याला असं चिकट चिकट वाटतो आणि चिकट जर व्यवस्थित वाटत असेल बघा तर आपला साखरेचा पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. हे आता आपण मिश्रण जे अर्धा तास ठेवलेलं आपण छान असं फ्लफी झालेलं आहे. त्यात आपण एक वाटी मैदा घालणार आहोत. त्यानंतर दोन चमचे आपण बेसन घालणार आहे आणि हा जो भिजवलेला रवा होता तोही यात घालणार आहे आपण. आणि केशरचं जे पाणी होतं, केशरचं एक पाणी केलं आहे वाटीमध्ये, तेही आपण घालायचा, म्हणजे पिवळा कलर छान येतो व्यवस्थित. आणि सगळं मिश्रण एकदम छान हळूहळू मिक्स करायचं. पाणी एकदम जास्त घालायचं नाही सुरुवातीला, थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे लम्स राहत नाहीत आणि सगळं व्यवस्थित छान मिक्स होतं मिश्रण. तुम्हाला एक साधारण आपल्याला जसं आपण डोशाचं पीठ करतो ना त्याच पद्धतीने करायचं, तितकंच पातळ, एकदम ज एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर एकदम कडकडीत गरम उकळून घ्यायचं नाही आहे तेल, थोडं मीडियम गॅसवरच ठेवायचं आणि वरून हे असे एका चमच्याने असे वरून सोडायचं पीठ. हे बघा, हे खा छान असे मस्त आपले dahitri तयार होतात. हे असे मी छान असे व्यवस्थित मंद आचेवर परतवून घेतलेत आणि ते फुगून पण वर येतात. आणि गरम असतानाच पाकामध्ये टाकायचे, पाकामध्ये पूर्ण बुडवून ठेवायचे नाही आहे. पाकात असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन मिनटात काढून घ्यायचे बाहेर. असेच आपण सगळे dahitri आपण तयार करणार आहोत आणि खरंच खूप छान लागते ही रेसिपी, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि हे जे असतं म्हणजे पाक तरी गरम पाहिजे किंवा तुम्ही जी dahitri बनवली आहे ती तरी गरम पाहिजे, दोघांपैकी एक असेल तर गरम गरमच ते मिक्स करायचं, म्हणजे छान पाक पण त्याच्यात मुरतो. आणि वरून मी असं त्याच्यावर ड्रायफ्रूटचे वरून सजवून घेते छानपैकी आणि आपली ही आता dahitri खायला आपली तयार आहे. तर आजची ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या अशा छान छान रेसिपीज बघत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा इंस्टाग्रामवर आणि अशाच तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या रेसिपी हव्या असतील तर त्याही तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे मी त्याही तुम्हाला करून दाखवेन. तर अशाच माझ्यासोबत कायम राहा आणि छान छान रेसिपीज बघत राहा आणि सणासुदीला हे असे छान गोडाचे पदार्थ वेगवेगळे बनवत राहा. चला पुन्हा भेटू आपण अशाच नवीन नवीन पदार्थांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.